तुमचा सिम कार्ड आणि मोबाईल याचा जो आहे ना, ह्याचा फार मोठा वाटा आहे. तर अशा पद्धतीने कोणाच्याही नावावर नसलेली इलेजिटिमेट पद्धतीने, इलिगल पद्धतीने खोट्या नावाचा वापर करून सिम कार्डची प्राप्त केली जातात आणि त्यांचा जो आहे त्यांचा या सायबर फ्रॉडसाठी वापर होतो. ठाणे शहरामध्ये मागील काही म्हणजे ऑलमोस्ट वर्षभरामध्ये ह्याचे जे आहेत शेअर ट्रेडिंग फ्रॉडचे जवळपास 16 गुन्हे दाखल आहेत. त्याचा कन्सॉलिडेटेड तपास जो आहे हे माननीय पोलीस आयुक्त Ingale sir, additional CP Ingale sir यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर सेल हे तपास करत होते. या तपासामध्ये आपण जे आहेत रायपूरमधलं, छत्तीसगडमधलं दोन आरोपी जे आहेत जगदलपूरमधनं आपण अटक केले आहेत, आफताब ढेबर आणि त्याच्यानंतर मनीष कुमार देशमुख. हे दोघं जे आहेत हे भिलाई छत्तीसगड इकडनं दुसऱ्या आरोपीला अटक केलेलं आहे. तर ह्यांच्याकडून आपल्याला 800 ॲक्टिवेटेड सिम कार्ड्स, त्याच्यानंतर laptop, WiFi router, mobile handset, 50 credit debit card, 20 chequebook, passbook, रोख रक्कम हे सगळं सापडलेलं आहे. त्यांच्याकडनं पुढील तपास केल्यानंतर दिल्लीमधून भाईजान उर्फ हाफिज लईक अहमद या व्यक्तीला आपण अटक केलेली आहे. तर इन्व्हेस्टिगेशनमध्ये आपल्याला हे आढळलं आहे की जे देशभरात हे जे कॉल सेंटर्स किंवा इंडिव्हिज्युअल जे काही फसवणुकीचे लोक चालतात त्यांना सिम कार्डची आवश्यकता असते. त्यांना सिम कार्ड प्रोक्युअर कुठं करणार? तर हे लोक जे आहेत हे सिम कार्ड प्रोव्हाइड करतात. हे जे आहेत हे ह्यांचं नेटवर्क जे आहे हे भारतभरात सर्वत्र चेन्नईपासून दिल्लीपर्यंत त्यांनी लोकांना सिम कार्ड प्रोव्हाइड केलेले आहेत. याच्या बरोबरीने त्यांनी आउट ऑफ इंडिया हे जे आहेत कंबोडिया, दुबई, चायना या ठिकाणी सुद्धा यांनी सिम कार्ड्स पाठवलेली आहेत. हे आपल्या तपासात निष्पन्न झालेलं आहे. आपल्याला इन्व्हेस्टिगेशनमध्ये मागील काही लोकांना माहिती असेल की कंबोडियामध्ये सुद्धा काही जे भारतीय जे आहेत त्यांना कामानिमित्त बोलवलं जातं आणि त्यांच्याकडनं सायबर फ्रॉड्स करवले जातात, त्यांना तिकडे बंदी करून. तर हे काही सिम कार्ड्स तिथेही गेलेले आहेत. तर ही जी आहे ही एक खूप मोठी कडी आहे. जर आपल्याला हे सायबर फ्रॉड्स थांबवायचे असतील तर ह्यांची इकोसिस्टम जी आहे इकोसिस्टम तोडावी लागेल. आणि हे इन्व्हेस्टिगेशन जे आहे इन्व्हेस्टिगेशन त्यातली एक मेजर स्टेप आहे की जेणेकरून हा जो त्याचा एक जो बॅकबोन जो आहे त्या बॅकबोनला आपण आता हर्ट केलेला आहे. आता ह्यातनं पुढे इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आणि पुढचा तपास आम्ही करतो.
सर, हे इंटरनॅशनल सिम कार्ड आहेत का सगळे?
नाही, local SIM card.
Local SIM card.
Sir, हे मोठ्या प्रमाणात सिम कार्ड आले कुठून?
हो, आता हे काय करतायत या सगळा इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे. आम्ही यात बरेच आपले जे सर्व्हिस प्रोव्हायडर्स आहेत, म्हणजे मला नावं नाही घ्यायची कोणाचे, सर्व्हिस प्रोव्हायडर्स म्हणजे आपले एअरटेल असेल, जिओ असेल, बाकी असेल, तर ह्यांचे जे लोकल रिप्रेझेंटेटिव्ह असतात तर ह्यांना हाताशी धरून हे जे गलिबल सिम कार्ड बायर्स आहेत. उदाहरणार्थ आपण जर जाऊन एखादं सिम कार्ड बाय करायचं असेल तर तुमचा एकदा थंब घेतात, त्यानंतर तुमचा थंब तिकडे रिप्रेझेंट होऊन जातो, तुम्हाला एक सिम तुमच्या नावाने जनरेट होतं. हे सांगणार तुम्हाला अरे झालेलं नाही व्यवस्थित, अजून एकदा थंब घ्या, आणि दुसऱ्यांदा थंब घेणार तुमचा आणि दुसरं सिम कार्ड तुमच्या नावाने जनरेट करणार. आणि हे जे आहेत हे सगळे सिम कार्ड हे तिकडे पुरवले जातात. तर यांना सिम कार्ड पुरवणारे वेगवेगळ्या सर्व्हिस प्रोव्हायडर्सचे 3 रिप्रेझेंटेटिव्ह जे आहेत ते आमच्या रडारवर आहेत, त्यांचा तपास करतोय आम्ही आणि वेळ पडल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार.
सर, सिम कार्ड आपल्याकडे लिंक असतं, मग एवढे सिम कार्ड कसे नॉर्मली काढतात? म्हणजे
नाही, एकाच व्यक्तीचे नाही काढले. मी काय सांगतो आपल्याला, आज जे सिम कार्ड विक्रेते आहेत ते मला कुठल्या कंपनी जाणीवपूर्वक नाव घ्यायचं नाही, हे XYZ कंपनीचे सिम कार्ड विक्रेते आहेत, 3-4 सर्व्हिस प्रोव्हायडर जे आहेत त्यांचे विक्रेते आहेत. तर हे काय करणार माहिती आहे, तर तुम्ही यांच्याकडे गेले हे कार्ड घेण्यासाठी, तुम्हाला समजा जिओचं कार्ड घ्यायचं, एअरटेलचं कार्ड घ्यायचं, तुम्ही यांच्याकडे गेले तर हे तुम्हाला तुमचा थंब घेणार. आजकाल सगळे थंब प्रिंटवर तुम्हाला कार्ड इश्यू होतो, तुमचा ऑटोमॅटिक आधारचा डेटा सगळा त्यांच्याकडे येऊन जातो. तर त्यावेळी तुमचा एकदा थंब न घेता दोनदा तीनदा थंब घेणार, तुमचं ते प्रोसेस झाला नाही, प्रोसेस झाला नाही म्हणून. आणि त्या पद्धतीने त्यांनी जे आहेत ना गलिबल लोकांच्या नावाने सिम कार्ड काढलेली आहेत आणि ऑल अक्रॉस इंडिया वर्ग केलेली आहे. म्हणजे छत्तीसगडमध्ये एका राहणाऱ्या इनोसंट माणसाचं सिम कार्ड आणि चेन्नईमधला माणूस वापरून फ्रॉड करतो, किंवा महाराष्ट्रात राहणाऱ्या एखाद्या इनोसंट माणसाचं सिम कार्ड वापरून तुमच्या आगरतळाला कोणीतरी तुमचा डिफ्रॉड करतो. त्यामुळे हे नेटवर्क जे आहे ऑल इंडिया नेटवर्क आहे आणि त्यांची म्हणजे इकोसिस्टम जी आहे ओव्हर पिरियड जनरेट झालेली आहे, ती पूर्ण आवश्यक आहे.
आता जे आरोपी पकडण्यात आलेले आहेत, आता जे आरोपी पकडण्यात आलेले आहेत तर ह्या आरोपींची इथली काय पार्श्वभूमी?
काय म्हणताय? नाही, आता बघा, हे आरोपी काय महाराष्ट्रातले नाही, ठीक आहे, हे जे आहेत ते छत्तीसगडचे आहेत. ह्यांचं कामच सिम कार्ड प्रोव्हाइड करणे. आज तुम्ही कळलं काय, त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये जर समजा 10 फ्रॉडस्टर्स असतील, फ्रॉडस्टर्स म्हणजे युनिट म्हणतो मी, समजा 10 युनिट असतील तर त्या युनिटला 100 100 100 100 कार्ड प्रोव्हाइड करायचे. त्यानंतर टोटल जे आहेत 3000 सिम कार्ड अशा पद्धतीने इश्यू झाल्याचं आम्हाला तपासात निष्पन्न झालेलं आहे आणि आम्ही सगळे ट्रॅक करतो.
सर, असं काय
हे फेक सिम कार्ड किती कॉस्टिंगमध्ये विकायचे सिम कार्ड?
सिम कार्ड यूज करून कितीचा फ्रॉड झाला, किती लोकांची फसवणूक झाली?
साहेब, आता बघा, हे काय आहे, आपण ह्या सिम कार्ड आता फाइंड आउट केलेले आहेत. आता एक सिम कार्डवरून किती फोन झालेले आहेत आणि त्यातनं किती ॲक्च्युअलायझेशन फ्रॉड झालेलं आहे हे काढणं आता या तारखेला मी सांगतो तुम्हाला योग्य होणार नाही किंवा शक्य होणार नाही.
सर, एका सिम कार्डची कॉस्ट काय असेल यांच्या?
उत्तर प्रदेशात उत्तर प्रदेशात राहतात, पण वेगवेगळ्या भागातून ते छत्तीसगड, सॉरी, तर तिथून ते इकडे वेगवेगळ्या भागातून ते सिम दुसऱ्यांच्या नावाने
काय म्हणताय? छत्तीसगडमध्ये राहतात. नाही नाही नाही. हे छत्तीसगडमधले जे काही सर्व्हिस प्रोव्हायडर्स आहेत त्यांचे सिम कार्ड हे घेत आहेत आणि हे भारतभरात
सर, कितीला कितीला विकतात ते हे कार्ड?
त्यांना डिसिस्ट करावं. आपल्याला आलेले अननोन कॉल जे आहेत हे त्यांना रिस्पॉन्ड करू नये, आपले स्पेसिफिक डिटेल देऊ नयेत, कुठल्याही अननोन ग्रुपमध्ये, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण इन्क्लूड होऊ नये. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये इन्क्लूड करून त्यांच्याकडनं टिप घेऊन पैसे कमवणे शेअर मार्केटमध्ये हे होत नसतं. हा हा सिम्पल हा फ्रॉडचा प्रकार आहे. भारतभरात खूप असे गुन्हे जे आहेत या प्रकारात दाखल होतात. त्यामुळे प्रत्येकाने ह्याच्या संदर्भात जे आहे ना, ह्याच्या संदर्भात अलर्ट राहावं. आपल्याला या संदर्भात कुठल्याही अशा पद्धतीचा फ्रॉड आपल्याशी होतोय हे आपल्याला जर जाणवत असेल तर ताबडतोब आपण लोकल पोलीस स्टेशनमध्ये गेलं पाहिजे. आपल्या ठाणे पोलिसांच्या सायबर सेलनी अशा अशा पद्धतीने शेअर मार्केट फ्रॉड हे करणारे, शेअर ट्रेडिंग फ्रॉड या प्रकारचे इन्व्हेस्टिगेशन करताना एक मोठी जी आहे ब्रेक थ्रू त्यांनी मिळवलेला आहे. एक ही संपूर्ण इकोसिस्टीम जी आहे ही या सायबर फ्रॉडच्या मागे चालते हे तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. आणि हे जे फ्रॉड करणारे लोक आहेत त्यांना सिम कार्ड प्रोव्हाइड करणारी एक मोठी गँग जी आहे ही आपल्याला हाताशी लागलेली आहे. सायबर सेलनी जवळपास एक 700 ते 800 फोनचा अभ्यास करून आणि त्याच्यानंतर ज्या कुठल्या फोन्सवरनं त्यांनी केलेले आहेत ते सगळे आयडेंटिफाय करून छत्तीसगडमध्ये एक मोठी कारवाई केलेली आहे आणि आफताब ढेबर आणि मनीष कुमार देशमुख हे दोन आरोपी जे आहेत ते ताब्यात घेतलेले आहेत. तसेच दिल्लीमधून भाईजान उर्फ हाफिज अहमद या आरोपीला देखील ताब्यात घेतलेलं आहे. हे तीन लोक जे आहेत हे आपले जे काही इनोसंट जे सिम कार्ड बायर्स आहेत त्यांचा डेटा इलिगल पद्धतीने त्यांच्याकडनं हस्तगत करून त्यांच्या नावाचा आणि त्यांच्या कागदपत्रांचा गैरवापर करून हे डुप्लिकेट त्यांच्या नावाचा वापर करून सिम कार्ड्स हे बनवत होते आणि हे अशा पद्धतीने सायबर फ्रॉड करण्यासाठी संपूर्ण देशभरात हे जे आहेत हे सिम कार्ड्स पाठवत होते. तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे की त्यांच्या ज्यावेळी रेड झाली त्यावेळी 800 ॲक्टिवेटेड सिम कार्ड्स हे आणि त्याच्यात व्हॉट्सॲप इनेबल्ड होते, व्हॉट्सॲप सुरू केले होते त्याच्यावर आणि त्यांचा वापर जो आहे तो एक आठवडाभरात सुरू झाला असता वेगवेगळ्या युनिटला पाठवून त्यांच्या. तर त्यांच्याकडून आपल्याला बरीच महत्त्वाची माहिती देखील आपल्याला मिळालेली आहे. सदरचे सिम कार्ड्स हे भारतभरात सर्व राज्यांमध्ये त्यांच्याकडनं पाठवले जात होते. त्यांचे जे काही हे ज्या टोळ्या ज्या ऑपरेट करतात त्या त्यांच्याशी यांचे संपर्क आहेत आणि त्याचाही तपास चाललेला आहे. त्याच पद्धतीने भारताबरोबर दुबई, कंबोडिया आणि चायना या ठिकाणी देखील हे जे आहे ते सिम कार्ड्स पाठवत होते. कंबोडियामध्ये मध्यंतरी आपल्याला माहिती असेल अशा पद्धतीने काही जे भारतीय नागरिक जे आहेत त्यांना तिकडे डांबून ठेवून त्यांच्याकडून सायबर फ्रॉड्स करून घेतले जातात, असे प्रकार जो आहे हा निदर्शनास आलेला आहे. तर यामध्ये खूप चांगली कारवाई जी आहे हे ठाणे आयुक्तालयाच्या सायबर सेलनी केलेली आहे आणि ह्याच्यात अधिक तपास चालू आहे.
सर, हे सिम कार्ड कसे म्हणजे लोकांना कसं गंडवायचे, सिम कार्ड घ्यायचं, हे नक्की स्कॅम कसं करायचं?
जे सर्वसामान्य नागरिक ज्यावेळी नवीन सिम कार्ड विकत घेतात तर त्यावेळी सिम कार्ड प्रोव्हायडर जे आहेत हे म्हणजे गैरमार्गाने त्यांचे दोन दोन वेळा त्यांचे डिटेल्स घेत होते. त्यांच्या हाताचा ठसा एकदा न घेता दोन दोन तीन तीन वेळा घेत होते आणि त्यांच्या नावावर मल्टिपल सिम जनरेट करत होते, असं प्राथमिक तपासात निदर्शनास आलेलं आहे. तसेच फिजिकल त्यांची जी कागदपत्र आहेत त्यांच्याही झेरॉक्स मारून ते दोन दोन तीन तीन वेळा वापरून त्यांच्याकडे जनरेट करून असे निदर्शनास आलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये अधिक इन्व्हेस्टिगेशन चाललं आहे आणि अशा पद्धतीने त्यांनी आत्तापर्यंत किती किती सिम कार्ड्स प्रोव्हाइड केलेली आहेत याच्याबद्दल सुद्धा आम्ही तपास करतो.
सर, अशा प्रकारचे
आपण सगळ्यात पहिलं कुठल्याही भीतीला बळी पडू नका. आपल्याला फोन करून कोणा एजन्सीच्या नावाने किंवा आपल्या नावाचं कोणी कुठलं पार्सल सापडलेलं आहे, त्यात ड्रग्ज मिळालेलं आहे, एवढे पैसे भरा, तेवढे पैसे ट्रान्सफर करा, अशा कुठल्याही धमकीला बळी पडू नका. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या वेगवेगळ्या विभागातल्या लोकांची नावं वापरून फसवणूक केली जाते. त्याच पद्धतीने पैशाची लालूच दाखवून की एखाद्या शेअर ट्रेडिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपल्याला इन्क्लूड केलं जातं, टिप दिल्या जातात आणि आपण खूप पैसे कमवाल थोड्या अवधीत असं आपल्याला आश्वासन केलं जातं, लालच दिली जाते आणि आपल्या सगळे पैसे जे आहेत ते काढून घेतले जातात. त्यामुळे अशा कुठल्याही प्रलोभनाला बळी पडू नये आणि आपल्याला हे जे आहे असं कुठलाही संशय आल्यास आपण ताबडतोब जे आहे लोकल पोलीस स्टेशनला संपर्क साधावा.
सर, अवेअरनेस म्हणून आपल्या हातामध्ये, आपल्या नावावरती हे सिम कार्ड इश्यू झाले, ह्याला साईट वगैरे कुठलं आहे का? ह्याची माहिती कशी भेटू शकते सामान्य लोकांना?
काय सांगता? एक टॅपकॉप नावाची सेंट्रल गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे, तिथंही आपण या संदर्भात जे आहे या संदर्भात माहिती प्राप्त करू शकता. त्याच पद्धतीने आपण लोकल सर्व्हिस प्रोव्हायडर जे आहेत त्यांच्या त्यांच्या सेंटरला जाऊन आपल्या नावावर त्या एअरटेल किंवा वोडाफोन किंवा बाकी जिओ यांची किती सिम कार्ड इश्यू झालेली आहेत याची सुद्धा माहिती प्राप्त करू शकता.